शेतकऱ्यांवर अन्याय अत्याचार करणाऱ्या शिंदे फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत मिळालीच पाहिजे. फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अजित पवार सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अजित पवार मुर्दाबाद.
अबे सालो, हमको तुम एक माणूस मेला तर त्याला भरपाई भेटत नाही. त्या मंडळ एरियातले 100 माणसं मेले तर नुकसान भरपाई भेटते. साले 2 घंटे से बैठे, हम क्या करें यहाँ पे? साइन कर साले, काय वक्त रख के दूंगा यहाँ पे. आमच्याकडे तुम्ही सही करा त्याच्यावर. रोग जेव्हा शब्द येतो रोग, ते या रोगात लागू होते की नाही?
हां, ते आहे. ते आहे सर, पण ते मंडळ पातळीवर आहे. आपल्या इथे जसं आता 8 मंडळ आहे, मंडळ पातळीवर जेव्हा ते कंप्लीट करून
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की एक माणूस मेला तर त्याला भरपाई भेटत नाही, त्या मंडळ एरियातले 100 माणसं मेले तर नुकसान भरपाई भेटते, असं म्हणणं आहे का तुमचं?
फील्ड बेसवर आहे सर ते.
हेच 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 म्हणणं आहे यायचं केंद्र सरकारच्या गाईडलाईन.
म्हणून शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढून राहिल्या, कारण हेच आहे.
विमा रोग काय सगळीकडे झाला पाहिजे असं काय काय
सगळीकडे झाला पाहिजे असं काही आहे का?
हे कोणी सांगितलं असं? बियाणं द्यायचं साहेब, बियाणं काय आपलं थोडं आहे.
हे पहा ना, हे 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 पहा, हे काय परिस्थिती आहे हे पहा ना जरा, घ्या ना, पहा ना.
पहिले आम्ही घरचं पेरलं, पेरून दिलं.
तर याच्यावर जायचं आम्ही तुम्हाला आता. हे पहा ना काय परिस्थिती आहे शेतकऱ्याची.
ते आम्हाला पोरं घेऊ द्या फाशी.
अबे सालो, हमको तुम साइन करो इस पर. साले 2 घंटे से बैठे, हम क्या करें यहाँ पे? साइन कर साले, भका भक रख के दूंगा यहाँ पे साला. यहाँ पे 2 घंटे से सुन रहा तेरी, समझा उसका तो साले के यहाँ पे भजे तलने को आया कि तू? साले 2 घंटे लगे हमको यहाँ पे सुन रहा तेरी, तो 2 घंटे हो गए. आमच्याकडे तुम्ही सही करा त्याच्यावर.
वानखडे सही करायला, वानखडे वफादारी करते.
2 घंट्यापासून वाट पाहून राहिलो तुमची. बैल समझ रहे साले हमको? कर रहे करेंगे. 50-100 काय पर से बोल रहा रे तू? 50-100 ही तक्रार या काय पर से बोल रहा? देखा क्या? हो, किती राहिले वानखडे सांगा, सर्वेक्षणाचे आकडा सांगा तुम्ही. किती राहिलेले आहे सांगा, किती राहिलेले आहे हो?
तर आजच्या डेटपर्यंत म्हणजे आता अलीकडे सगळं जर टोटल आकडा पकडला तर मजूर बताव ना 7 शेतकरी.
किती आहे, किती आहे?
आत्ताच्या तारखेपर्यंत आलेले सर 6,000 काही आहे.
किती आहे? तू कैसे बोल रहा है 50-100 है कर क्या साले? तेरे बाप का माल समझ रहा कि तू?
फ्लॅटच्या सगळ्यांचं बोलायचं सर,
50-100 बोला साहेब, 50-100 म्हटलंय ना.
बस.
याची सही काय आहे? याचीच घ्या.
दिली.
अरे, ते सांगून राहिले विम्याचे अधिकारी 6-7 हजार राहिले. तुम कैसे बोल रहा तो 50 सौ रहेगा करके?
ते टॅक्सच्या बाहेरचं बोलतो.
ते किसान को क्या समझ रहा साले?
इसकी बात कर रहा हूँ सर मैं, जिनका जो सर्वे है ना.
हे सर्व बोलतात सर, ते तेवढे लोकसंख्या.
साहेब, भरपूर राहिलेले आहे आणि तुम्हाला इंटिमेशन देऊन राहिलो.
हो सर.
याच्यानंतर आम्ही प्रेमानं बसणार नाही. तुम्हाला जिथं भेटेल तिथं वाजवल्याशिवाय सोडणार नाही.